क्वार्टर फायनल सुटला. या मैदानातला क्वार्टर फायनलला सुद्धा माईक बंद आहे.
काटा किर लढत झाली क्वार्टर फायनल साठी.
घ्या चला माग लगेच फायनल लावून घ्यायचं आहे.
मेगा फायनलचे 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी फिरोज मुला शापूर यांच्या नावावरती नशिबाज मौला सर्जा राजाप्रेमी गोरेगाव पारगाव यांचा रायबा पळाला आणि त्या जोडीला वडीकरांचा अंजीर पळाला. हे मेगा फायनलचे 3 नंबरचे मानकरी आणि दोघात सुंदर अशी लढत झाली. त्यातल्या 2 नंबरचा मेगा फायनलचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी हरीश मधुकर कैटरकर ठाणे मुंबई यांच्या नावावरती नशिबाज मावला सुंदर गाडी पळाली. मानगंगा एक्सप्रेस बदालान कडसिंधी आणि त्या जोडीला पळाला मसायवाडीकरांची रायफल. हे मेगा फायनलचे 2 नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी कैलास दादू शिखर प्रेमी ईश्वरपूर बादल पक्षा घरचा साज बादल आणि पक्षा हे आजच्या मैदानातील मेगा फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. मेगा फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांचे चालकांचे हार्दिक अभिनंदन. सोडा आता फायनलचा फेरा वळवायचा.
वळवा चला, गाड्या सोडा गेले मधनं चालणार. उचला पाय उचला, वळवा फायनल वळवा. एकला सुभाष भाऊ शेलार शापूर वडूज दहिवडे सुंदर अशी गाडी पाय गेली.